व्हाईट हेड्सच्या प्रॉब्लेमवर घरगुती उपाय शोधत आहात तर मग आताच थांबा, कारण हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठीच. नुकताच आपण ब्लॅक हेड्सवर घरगुती उपाय करून ते कसे रिमूव्ह करता येईल यावर एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यावर बऱ्याच कमेंट आल्या होत्या की व्हाईट हेड्सवर सुद्धा काही होममेड रेमेडी सजेस्ट करा. तर या व्हिडिओमध्ये बघूयात व्हाईट हेड्सवर इझी सोल्युशन. तर नंबर 1 सिम्पल आणि सुपर इफेक्टिव्ह उपाय ते म्हणजे तांदळाचं पीठ आणि दूध. तांदळाचं पीठ हे एक्सफोलिएशनसाठी बेस्ट आहे आणि तुम्हाला व्हाईट हेड्ससोबत डल स्किनचा प्रॉब्लेम असेल तर यावर सुद्धा हे खूप छान काम करतं. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडे शिजवलेले तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून त्यात थोडंसं दूध घालून त्याची छान पेस्ट बनवा. ही पेस्ट चेहऱ्यावर आणि नाकावर सर्क्युलर मोशनमध्ये हलक्या हाताने मसाज करा. त्यानंतर 15 मिनिटांनी धुवून टाका. यामुळे whiteheads तर जातीलच, पण तुमचा चेहरा सुद्धा उजळून दिसेल. जर तुमची स्किन ही ड्राय असेल तर या पेस्टमध्ये तुम्ही थोडं मध घालू शकता आणि ऑइली स्किनवाल्यांनी फक्त थोडंसं रोज वॉटर यात मिक्स करा. नंबर 2 रेमेडी म्हणजे साखर स्क्रब वापरून तुम्ही whiteheads कमी करू शकता, कारण साखर ही नॅचरल एक्सफोलिएटर आहे जी स्किनला अजिबात न दुखवता आपली डेड स्किन रिमूव्ह करते आणि पोर्स डीप क्लीन करते. यासाठी तुम्ही 1 चमचा साखरेत 1 चमचा मध आणि अर्धा चमचा लिंबाचा रस मिक्स करा आणि थेट नाकाभोवती, हनुवटीवर आणि whiteheads असलेल्या भागावर हलक्या हाताने गोल फिरवत स्क्रब करा. हे करताना खूप जास्त प्रेशर देऊ नका, स्किन अजिबात घासू नका. 2 ते 3 मिनिटांनी गार पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा आणि तुम्ही बघाल की स्किन लगेचच मऊ, फ्रेश आणि टाईट वाटायला लागेल. हा स्क्रब आठवड्यातून 2दा केला तर whiteheads हळूहळू कमी व्हायला लागतात. आणखी एक जबरदस्त उपाय ते म्हणजे बेसन आणि लिंबाचा रस आणि गुलाब पाणी यांचा मास्क. बेसन हे स्किनसाठी एक उत्कृष्ट नैसर्गिक क्लिन्झर आणि एक्सफोलिएटर आहे. ते आपल्या चेहऱ्यावरील एक्सेस ऑइल हे सोक करतं, डेड स्किन रिमूव्ह करतं. लिंबामध्ये नैसर्गिक सिट्रिक ॲसिड असतं जे पोर्स क्लीन करून whiteheads कमी करायला खूप मदत करतं आणि गुलाब पाणी हे आपल्या स्किनला शांत करतं आणि रेडनेस यामुळे सुद्धा कमी होतो. हे तिन्ही इन्ग्रेडियंट एकत्र करून ही पेस्ट तुमच्या नाकावर आणि whiteheads असलेल्या भागावर लावा. 10 ते 15 मिनिटांनी हे मास्क सुकल्यावर कोमट पाण्याने हलक्या हाताने मसाज करत धुवून टाका. लक्षात घ्या, जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तर लिंबाचा रस थोडा कमी घालावा. या रेमेडी वापरून नक्कीच तुमचे whiteheads हे कमी झालेले तुम्हाला जाणवतील. आठवड्यातून 2 वेळा या रेमेडी वापरा आणि तुमचा व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय का ह्याचे रिव्ह्यू सुद्धा आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.